तर तुम्ही पाहताय, आपण फायनली त्या माझ्या आवडत्या ठिकाणी आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या मागे बघताय तर आपण कुठे आलेलो आहोत? झुरिक. जसं की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये म्हटलं की खूप सुंदर ठिकाणी आपण चाललेलो आहोत, तर सुंदर ठिकाण म्हणजे हेच Switzerland. तर हाय, हॅलो, नमस्कार. कसं तुम्ही सगळे मजेत ना? तर मी सोनिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या छान खास अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला थंबनेलवरून तर कळालंच असेल की आपण कुठे आलेलो आहोत. तर येस, आपण Switzerland ला आलेलो आहोत आणि आता इथून काही दिवस मला Switzerland चे videos येतील. तर झुरिक एअरपोर्टवरती आपण आलेलो आहोत आणि इथून आपण इंटरलेकनला जाणार आहोत, कारण जे काही म्हणजे Switzerland ची जी ब्युटी आहे ना, ते इंटरलेकनमध्येच आहे जास्त. तर तिथे जाण्यासाठी आता आपल्याला ना इथून कार रेंटने घ्यायची होती, तर ती अवधूत घेऊन आला आहे, म्हणजे त्याची की घेतली अवधूतने. तर आता आपण कारने फिरणार आहोत आणि Switzerland ना कारने फिरण्यासाठी खूप सुंदर आहे, कारण कारने कसं होतं ना की आपल्याला जिथे हवं तिथे आपण गाडी थांबवून तिथे त्या जागेचा आपण आनंद घेऊ शकतो. आणि असंच आपण आता बघूया कसं काय ते पुढचं. पण videos तुम्हाला आता खूप सुंदर सुंदर येणार आहेत. तर चला, आता आपण कारजवळ आलेलो आहोत, पार्किंग झोनमध्ये आहोत आणि इथे आपली कार आहे, म्हणजे रेंटेड कार आहे. पुढचे 2-3 दिवसांसाठी ही आता आपलीच असणार आहे. सो कार घेतली आहे, पण त्याच्या आधी आम्ही ना video काढून घेतला, कारण फॉर सेफ्टी साईड. म्हणजे जर तुम्ही पण इथे येणार असाल आणि जर तुम्ही कार रेंटने घेणार असाल तर मी रेकमेंड करेन की तुम्ही सगळ्यात आधी video काढून घ्या, कारण जर काही म्हणजे डेंट असेल किंवा काही स्क्रॅचेस असतील तर ते आपल्याकडे प्रूफ असावा, नाहीतर मग ते लोकांना चार्जेस मारतात. जर आपल्याकडे काही प्रूफ नसेल तर ते मग आपणच केलं आहे असं ते दाखवून देऊ शकतात. त्यामुळे आपल्याकडे काहीतरी असावं म्हणून मग आपण एक video काढावा. तर आम्ही काढलेला आहे आणि आता आम्ही निघतो आहे, कारण खूप लेट झाला आहे, कारण बरंच फिरायचं आहे, कारण खूप वेळ झाला आम्ही एअरपोर्टवरतीच आहोत. काही ज्या गोष्टी होत्या त्या करायच्या होत्या, जसं की कार म्हणजे आपल्याला घ्यायची होती, तर त्यासाठी क्यूमध्ये बराच वेळ अवधूत उभा होता. तर चला, फायनली आता आपलं झालं आहे आणि मायू आता आतमध्ये बसली आहे. सगळं बॅग्स आपण ठेवल्या तिथे आणि आता आपण निघूया. सो फायनली आता आपण ना गाडी घेऊन आता आपण निघालो पार्किंग एरियातून आणि आता आपण जाणार आहोत इंटरलेकनला. सो बघूया आता जाताना. आणि सगळेच थकलेत, सगळ्यांना झोप येते, पण इतक्या दूर आलो आहे, इतकं सुंदर शहर पाहण्यासाठी. आता आपण इथे थोडा वेळ थांबलो आहे एका ठिकाणी, कारण कॉफी घेऊया म्हटलं. ऊन पण भरपूर आहे आणि ना डोकं इतकं दुखायला लागलं आहे ना की झोप अजिबात कंप्लीट झाली नाही आहे. त्यामुळे मग ना आणि कंटिन्युअस प्रवास सुरू आहे, अजिबात थांबलो नाही कुठे, म्हणजे आपण अजून रूमवरती पण गेलो नाही आहेत. तर म्हटलं की आपण 3-4 दिवसांसाठीच आलो आहे, तर जितकं होईल तितकं आपण बघून घेऊया छान, असा विचार करून मग आम्ही आता ना निघालो आहे, म्हणजे फिरतोय आम्ही आता. इंटरलेकनला जायला आपल्याला मला वाटतं जवळजवळ अजून ना पाऊण तास बाकी आहे. तर बघूया मग इंटरलेकनला जाऊनच, आणि मग तिथून मग आपण थोडंसं जेवणासाठी पण लंचसाठी थांबणार आहोत कुठेतरी, कारण आत्ता 12:30 झालेत. तर बघूया. आणि ऊन पण आहे, म्हणजे आजचं वेदर तरी छान आहे, उद्या क्लाउडी दाखवलं आहे, तर बघूया आता.
Look, look up. See?
It is very nice. I can't
More than 100 trees. More than 1,000. In the world.
So finally आता आपण ना इंटरलॅकनला आलेलो आहोत, पोचलोत आणि आता आपण पुढे जाऊया तिथे. आता इथे गाडी आपण पार्क केली आहे आणि आता पुढे जाऊया आपण तिथे आणि बघूया आजूबाजूचे प्लेसेस आपण एक्सप्लोअर करूया. तर चला.
Wanna be.
ये.
हे जे फाउंटन बघताय ना, ते आपलं DDLJमध्ये जो शॉट आहे, जो सीन आहे, तो इथेच झालेला आहे आणि त्या प्लेसवरती आपण आलेलो आहोत. मला यायची खूप इच्छा होती, तर फायनली आपण तिथे आलेलो आहोत. आणि इथे तुम्ही बघताना सगळे म्हणजे बरेच इंडियन्सच तुम्हाला जास्त दिसणार. हे बघा, फायनली आपण त्या स्पॉटवरती आलो आहे. DDLJचा जो सीन झालेला होता इथेच झालेला होता. काजल आणि शाहरुख जेव्हा तो गुलाब देतो ना, तर तो हा सीन म्हणजे हा स्पॉट आहे आणि तिथे मला यायचं होतं. फायनली मी तिथे आलेले आहे. खूप छान वाटतंय, खूप. <laughs> म्हणजे जेव्हापासून तो मूवी म्हणजे मला कळते, मी पाहते ना, तेव्हापासून असं होतं की मला इथे जायचंय आणि मी फायनली त्या स्पॉटला त्या ठिकाणी आलेली आहे.
हा तर पहिला स्पॉट आहे.
एक टिक मार्क झालेला आहे आपला. आधी हे ना टेलिफोन बूथ होतं, पण आता त्याची ना एक छोटीशी लायब्ररी केली आहे त्यांनी. आणि तुम्ही ते पाहताय ना, चला आता आपण जेवून घेऊया, कारण आता खूप भूक लागली आणि टाइम पण झाला आपला.
बंद वाटतं. व्हेज. जर लबुबू काढू नको बाळा काय. इकडे तर बघ, इकडे तर बघ, इकडे बघ, इकडे बघ.